लागून.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्याचे दिवस हे कीड आणि रोगांसाठी अनुकूल असं हे वातावरण आहे आणि त्यामुळे आपल्या पिकावर कीड आणि रोग होण्याची शक्यता जास्त आहे. मग नेमकं आपल्या पिकावर कुठला रोग झालाय हे शेतकऱ्याला ओळखता येणं ही तेवढंच महत्वाचं ठरतं, कारण त्यावरच पुढील उपाययोजना त्याला कराव्या लागत असतात. तर त्यामुळे जसं आपल्या महाराष्ट्रात बघितलं तर जवळपास एक्केचाळीस लाख हेक्टरवर शेतकरी सोयाबीनचं पीक घेत आहे. मग अशा या सोयाबीन पिकावर किडीमुळे नुकसान होऊ नये यासाठी आपण आजचा हा वेबिनार घेतोय, सोयाबीनवरील एकात्मिक कीड व्यवस्थापन. आता नेमकं याच्यामध्ये आपण बघणार आहे किडी कोणत्या, कशा प्रकारे त्या नुकसान करता आणि आपण नेमक्या काय उपाययोजना करायला हव्यात याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या वेबिनारमध्ये घेणार आहोत. आणि या वेबिनार मालिकेत मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभलेत सन्माननीय डॉक्टर अनंत लाड सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कृषी कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या या वेबिनार मालिकेत. आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्वप्रथम आजच्या या वेबिनारसाठी सर्व शेतकरी बंधूंचे, कृषी विस्तार कार्यकर्ते या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आपणा सर्वांना माहित आहे की सोयाबीन हे महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र असणारं पीक आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सोयाबीनचं पीक हे फार मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. यावर्षी सोयाबीनची लागवड अगदी वेळेवर झालेली पेरणी आणि त्यासोबतच मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा ढगाळ वातावरण आणि रिमझिमचा पाऊस होता. त्यानंतर मागील आठवड्यात एक सात आठ दिवसाची एक उघडीप पावसाने दिलेली आहे. या अशा बदलत्या वातावरणामध्ये विशेष करून सोयाबीन पिकावर कीड रोगांकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. सद्य परिस्थितीमध्ये सोयाबीन पीक हे जवळपास फुलं लागण्याच्या किंवा काही ठिकाणी शेंगा धरण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि हा कालावधी सोयाबीनच्या जो पीक संरक्षणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असा असतो, कारण यावेळेस जर का उत्पादन कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढला तर उत्पादनामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घट सुद्धा येऊ शकते. त्यामुळे आता शेतकरी बंधूंनी पीक संरक्षणाबाबत विशेष सजग राहणं गरजेचं आहे. तर सद्य परिस्थितीमध्ये नेमकी पीक पीक संरक्षणासंदर्भात कुठली आव्हानं आहेत सध्या, तर याबाबत आपण आजच्या वेबिनारमध्ये चर्चा करूयात. आता सोयाबीन म्हटलं की यावर ज्या काही किडी आहेत, जवळपास तीनशे प्रकारच्या किडीची या ठिकाणी नोंद झालेली आहे, परंतु एक सात ते आठ प्रकारच्याच किडी फार महत्वाच्या अशा आहेत आपल्याकडं.
त्या त्यावरच आपण विशेष करून लक्ष देण्याची गरज आहे. आता या विविध प्रकारच्या सोयाबीनवर आहेत किडी आढळून येतात. आता सध्या परिस्थितीत जर का पाहिलं तर सोयाबीनची काही वाढ थोडीशी काही ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये झालेली आहे आणि सोयाबीन अगदी हिरवगार दिसते, म्हणजे एखादा गालीच्या ज्याप्रमाणे अंथरले जावं त्याप्रमाणे सोयाबीनचं पीक दिसतंय. म्हणजेच हे पीक जे आहे ते आता किडींसाठी एक प्रकारे नंदनवन ठरलेलं आहे. मग यामध्ये विविध प्रकारच्या किडी, तंबाखू पाने खाणाऱ्या अळी, उंटाळ्या, घाटे अळी आहे आणि त्यासोबतच खोडावर येणाऱ्या किडी, जे विशेषतः चक्रीभुंगा, खोडमाशी आणि काही रस शोषणाऱ्या किडी सुद्धा आता सोयाबीनच्या पिकावर दिसून येत आहेत. रस शोषणाऱ्या किडीमध्ये प्रामुख्याने तुडतुड्या आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा तुलनेने थोडासा अधिक प्रमाणात दिसून येत आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होऊ शकतं जर का आपण वेळीच उपाययोजना नाही केल्या तर. त्यामुळे आपल्याला वेळीच उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. आता आपण जे सध्याची रिमझिमचा पाऊस होता तर या रिमझिमच्या पावसामध्ये जे महत्वाचा किडीचा जो काही प्रसार वाढू शकतो ती म्हणजे तंबाखूवरील पाने खाणारी अळी. तर या किडीचं आपल्याला विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ही जी कीड आहे तर ही कीड विशेषतः ऑगस्ट महिन्यात जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते आणि आता याचे पतंग दिसायला लागलेले, म्हणजेच पुढच्या एक सात आठ दिवसामध्ये याचे जे पतंग आहेत ते त्या ठिकाणी अंडी घालण्याचं काम करतील आणि अशा वेळेस मग आपल्याला या किडीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आणि आपण पाहू शकतो की ही जी कीड आहे ती दिवसाला जमिनीमध्ये लपून राहते किंवा पानाच्या खाली राहते आणि रात्रीच्या वेळेला सोयाबीनचं पीक जे आहे ते खाऊन फस्त करण्याचं काम करत असते. आणि ही कीड सध्या पुंजक्यांमध्ये अंडे टाकते. आता एका पुंजक्यामध्ये जर का म्हटलं केसाळ आवरणामध्ये दिलेले पुंजके असते, पुंजक्यांमध्ये अंडे देतात आणि एका पुंजक्यामध्ये जवळपास तीनशे पासून ते सहाशे पर्यंत अंडे असतात आणि एक मादी एकवीसशे पर्यंत अंडे देते. म्हणजे याची प्रजनन करण्याची किंवा पुनरुत्पादनाची जी काही वेग आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एकदा का प्रादुर्भाव झाला तर तो फार मोठ्या प्रमाणात सुद्धा वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतर ही सुरुवातीच्या अवस्थेत एकत्रितपणे राहून झाडावरील जे काही हरितद्रव्य आहे ते खरवडण्याचं काम करते आणि त्यानंतर पूर्ण जवळपास वीस ते बावीस दिवस आळी अवस्था असून चार ते पाच अवस्था जाऊन ती सुरुवातीला कोवळे पानं खायला लागते, त्यानंतर फुलांवर डंख मारते आणि त्यानंतर भरणाऱ्या ज्या शेंगा येतात त्यामधले दाणे सुद्धा खाण्याचं काम करते आणि नंतर परत त्याच जमिनीमध्ये कोशावस्थेत जाते. अशा प्रकारची एक संहारक अशी कीड आहे आणि रात्रीच्या वेळेला खात असल्यामुळं त्या ठिकाणी लक्षात सुद्धा येत नाही आणि नेमकं या ऑगस्ट महिन्यामध्ये सोयाबीनची वाढ सुद्धा जास्त झालेली असते आणि थोडंसं शेतकरी फवारणीसाठी सुद्धा टाळतात आणि अशा वेळेस मग ही कीड भरमसाठ प्रमाणात वाढते आणि नुकसान होतं. अशा प्रकारे आपण पाहू शकतो अगदी चाळणी करून टाकते पानांची. यानंतर काही प्रमाणामध्ये सुरुवातीला उंटाळ्या आढळून येत होत्या, परंतु आता उंटाळ्या बऱ्यापैकी कमी प्रमाणामध्ये दिसायला लागल्या. आपल्याकडे तीन चार प्रकारच्या उंटाळ्या दिसून येतात. जसुनिया जी आहे जी की अगदी दोऱ्यासारखी दिसायला लागते, त्यानंतर क्रायसोडेक्सिस आहे, अकॅजनाइट आहे. या उंटाळ्या कमी अधिक प्रमाणामध्ये दिसून येतात, परंतु आता उंटाळ्याचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे. आता जो वाढू शकतो तो तंबाखूवरील पाने खाणारी अळी या किडीचा. यानंतर दुसरी कीड आणि सध्या ती सुद्धा दिसून येते ती म्हणजे घाटे अळी. आपल्या सर्वांना माहित आहे की घाटे अळी जी आहे हिला कपाशीमध्ये आपण बोंडाळी म्हणतो. त्यासोबतच जी हरभऱ्यामध्ये घाटे अळी म्हणतो, शेंग तुरीमध्ये शेंगा पोखरणारी अळी म्हणतो. तर ही जी कीड आहे ही बहुभक्षी कीड आहे. जवळपास एकशे ऐंशी प्रकारच्या विविध वनस्पतीवर जगून येते, परंतु सोयाबीनवर ही पानांवर फारसं नुकसान न करता फुलं आणि शेंगा यांना नुकसान करण्याचं काम करते. विशेषतः फुलं अवस्थेमध्ये फुलांना डंख मारून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फुलगळे होते आणि फुलांना खाऊन फस्त करते. आणि जर का शेतकऱ्यांनी वाढ खूप झालेली आहे, थोडंसं मध्ये भीतीमुळं काही सापाच्या वगैरे भीतीमुळे बऱ्याचदा काय करतात शेतकरी त्या ठिकाणी फवारणीचं टाळतात. आणि अशा वेळेस ही कीड जर का वाढली तर सोयाबीनला फुलं लागत नाहीत किंवा सोयाबीनला शेंगा लागत नाहीत, अशा तक्रारी असंख्य शेतकरी बांधव मग आमच्याकडे करतात. त्यामुळे या घाटे अळीचं सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ही कीड जी आहे ती जशा प्रकारचं खाद्य आहे त्याप्रमाणे ही आपला जो काय रंग आहे ती बदलत जाते. या किडीला ओळखायचं फार साधं आहे की याच्या शरीरावर एक प्रकारे लव असते आणि पांढुरके असे चार पट्टे आपल्याला सहजपणे दिसायला लागतात. अशा प्रकारे विविध प्रकारच्या तणांवर, धोत्र्यासारखं तण असेल यावर सुद्धा ही कीड उपजीविका करत असते. सुरुवातीला फुलांवर खाल्ल्याच्या नंतर ही कीड आपला मोर्चा जो आहे तो परत ज्या भरणाऱ्या शेंगा येतात त्याकडे वळवते आणि परत त्या शेंगांमधले मधले जे दाणे आहेत त्या दाण्यांना सुद्धा खाण्याचं काम करत असते. यानंतर काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी शेंगा पोखरणाऱ्या अळीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसून येत आहे. विशेषतः जे सोयाबीन भुईमुगानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे अशा ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आलेला आहे. किंवा बांधावर वगैरे बाऊची नावाचं तण जर का असेल तर त्याच्या आजूबाजूला या पाण्या पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला काही प्रमाणात दिसून आलेला आहे. तर ही अळी जी आहे ती पानांची गुंडाळी करण्याचं काम करते. अं त्यासोबतच काही प्रमाणामध्ये जे काही गुंडाळी केल्यामुळं त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाची क्रिया बाधित होते आणि ज्याप्रमाणे दुरून जर का पाहिलं आपण तर एखादं जाळून दिलेलं शेत ज्याप्रमाणे दिसतं त्याप्रमाणे आपल्याला ते पानं दिसायला लागतात. त्यामुळे या किडीकडे सुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आणि आता शेतामध्ये सद्य परिस्थितीत जर का जास्त प्रमाणात कीड कुठली दिसत असेल ती आहे चक्री भुंग्याची. आपण शेतामध्ये फिरत असताना सहजपणे पाहतो की एखादं पान जे आहे त्या ठिकाणी आपल्याला वाळलेलं दिसतं. वाळलेलं अशा प्रकारचे वाळलेलं पान जर का आपल्याला शेतामध्ये दिसून येत असेल आणि त्याची जर का आपण देठाकडे किंवा जी काही फांदी आहे त्यावर जर का पाहिलं तर अशा प्रकारचे दोन वलय दिसतात आपल्याला, गोलाकार असे काळ्या रंगाच्या दोन रेषा ज्या की गोलाकार प्रमाणात, ज्यांनी त्याला आपण गर्डलिंग म्हणतो त्या त्याप्रमाणे त्याला चक्राकार पद्धतीने केलं असेल. याच्या बरोबर मधोमध एक आपल्याला अं अशा प्रकारचं अंड, ज्याला की आपण पिवळसर रंगाचं थोडंसं लंबट अशा आकाराचं अंड आपल्याला त्या ठिकाणी या चक्री भुंग्याचं दिसतं. किंबहुना काही प्रमाणात जर का अंड्यातनं अळी बाहेर पडली असेल तर त्या ठिकाणी अशा प्रकारची अगदी गळ्यातली माळ जशी असते त्या प्रकारच्या माळ्यासारख्या मण्यासारखी अळी खोडामध्ये सुद्धा पोखरताना दिसून येते. मग आता या किडीमुळे नुकसान काय होतं तर जी काही ही कीड जी आहे ते सुरुवातीला फांद्यांवर वगैरे अंडी टाकते, त्यानंतर पोखरत पोखरत मुख्य खोडाकडे जाते आणि मुख्य खोडाला सुद्धा त्या ठिकाणी पोखरून टाकते. मग यामुळं एक तर जे फुले आहेत ते गळायला लागतात, कारण त्या ठिकाणी जे आवश्यक अन्नद्रव्य आहेत ते मिळत नाहीत. त्यासोबतच जी काही जमिनीतून अन्नद्रव्य घेण्याची प्रक्रिया ती बाधित होत असल्यामुळे त्या ठिकाणच्या शेंगा भरत नाहीत, शेंगाची पापडी झाली ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारे होत जातात. त्यामुळे फक्त सोयाबीनचं जे झाड आहे ते हिरवं राहतं, परंतु त्याच्या शेंगा भरत नाहीत आणि उत्पादनामध्ये पर्यायानं घट येते आणि ही कीड अगदी सुरुवातीपासून सोयाबीनच्या काढणीपर्यंत सक्रिय राहते. यानंतर काही प्रमाणात सुरुवातीला खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसून आला होता. विशेषतः ज्या भागात जास्त पाऊस झाला आणि उशिराची पेरणी होती या ठिकाणी खोडमाशी दिसून आली. आताही काही ठिकाणी खोडमाशी दिसून आले. खोडमाशी सुद्धा जे काय कोवळा शेंडा आहे त्या शेंड्याला पोखरण्याचं काम करते आणि पर्यायाने त्या ठिकाणी झाडांची संख्या सुद्धा कमी होते आणि उत्पादनामध्ये सुद्धा घट येत असते. यानंतर काही भागामध्ये मराठवाड्याच्या अगदी हेलिकॉप्टरसारखी दिसणारी परंतु थोडीशी वेगळी, ज्यावर की एक प्रकारे लव नसते केसाळी, अशी कॉन्डिक आळी आहे जी की पानं खाणारी म्हणून काही ठिकाणी दिसून येत आहे. ही एक दुय्यम कीड आहे, यावर फार लक्ष देण्याची गरज नाही, परंतु आता ही नवीन कीड सापडत असल्यामुळं यावर सुद्धा थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे किंवा याची ओळख शेतकरी बंधूंना व्हावी यामुळे याचा मी फोटो या ठिकाणी दाखवतोय. याशिवाय काही भागात वेनिसा केसाळा नावाची ही सुद्धा आता सोयाबीनवर दिसून यायला लागलेली आहे. त्यासोबतच जे उशिराची पेरणी झालेलं सोयाबीन आहे त्याच्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये एक शेंगा पोखरणारी आळी आहे, ती सुद्धा शेंगाच्या आतमध्ये राहून त्या दाण्याची मुकणी करण्याचं काम करते. तर ही आळीवर सुद्धा शेतकरी बंधूंनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. काही भागात पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला दिसून येतो. आणि यावर्षी अजून एक महत्वाचं म्हणजे पाने खाणाऱ्या आळ्या खोडकिडींबरोबर सोयाबीन पिकांवर काही रस शोषण करणाऱ्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव अलीकडच्या काळात वाढत चाललेला आहे. यामध्ये प्रामुख्याने तुडतुडे, पांढरी माशी आणि लाल कोळी या तीन किडींचा प्रादुर्भाव तुलनेनं जास्त दिसून येत आहे. आता आपण या किडींमुळे नुकसान काय होतं, सोयाबीनमध्ये फॉलिएज जास्त असल्यामुळे रस शोषण केल्यामुळे फारसा फरक पडत नाही, परंतु या ज्या काय किडी आहेत या विषाणूजन्य रोग सुद्धा पसरत असतात, त्यामुळे याची काळजी घेणं गरजेचं आहे. मी पुढच्या स्लाइडमध्ये ते सांगणारच आहे की सोया सोयाबीनवर ॲफिडच्या माध्यमातून हिरवा मोजाक येतोय, त्याचबरोबर पांढऱ्या माशीच्या मुळे जे वाहक म्हणून काम करते पांढरी माशी, त्यामुळं पिवळा मोजाक जो आहे तो रोग रोग फार मोठ्या प्रमाणात बऱ्याच ठिकाणी आपल्याला आढळून येत आहे. आणि आता ह्या ज्या मी काय किडी सांगितल्या त्याच्या या आर्थिक नुकसानच्या पातळ्यात म्हणजे किडींनी जर का या पातळीच्या वर जर का संख्या ओलांडली तरच आपल्याला त्या ठिकाणी फवारणीकडे जायचं आहे, अन्यथा किडी सुद्धा जगल्या पाहिजेत. कारण किडी जर का शेतामध्ये असल्या तरच आपल्या मित्र कीटकांचं संवर्धन होईल, मित्र कीटक सुद्धा त्यामध्ये खातील, कारण त्या सुद्धा एक अन्न साखळीचा घटक आहेत, हे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि किडींचा पूर्णपणे नायनाट करण्याऐवजी फक्त उत्पादनात घट येणार नाही एवढ्या किडी पर्यंत त्याची पातळी खाली आणणं गरजेचं आहे आणि त्याला आपण व्यवस्थापन म्हणतो. म्हणून आपल्याला कीड नियंत्रण करण्याऐवजी कीड व्यवस्थापनावर भर द्यायचा आहे. आणि त्यासाठी महत्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनाची कास धरून किंवा एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे घटक आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी वापरावे लागणार आहेत. आता ज्या काही सुरुवातीच्या बाबी होत्या त्यामध्ये एरंडी सारखं आंतरपीक किंवा ट्रॅप क्रॉप म्हणतो आपण, ते आता वेळ निघून गेलेले आहे. परंतु आता सध्या परिस्थितीमध्ये काय करणं गरजेचं आहे तर त्यात प्रामुख्याने महत्वाचं जे आहे ते म्हणजे पीक आपल्याला तणमुक्त ठेवायचं आहे. कारण बरेचसे जे काही कीड आणि रोग असतात ते त्यांचे यजमान वनस्पती म्हणून तण काम करत असतात, तर त्या तणांना काढून टाकायचे, बांधावरचे असतील किंवा बाहेरचे असतील. त्याशिवाय आपल्याला इतरही काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आता कामगंध सापळ्याचा वापर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आता कामगंध सापळ्यांमध्ये जर का पाहिलं आपण तर सोयाबीन मध्ये प्रामुख्याने जी येणारी कीड आहे ती आहे तुमचे तंबाखूवरील पाने खाणारी अळी, तंबाखूवरील पाने खाणारी अळी आणि जी घाटी अळी, हेलिकॉर्पा म्हणतो आपण त्याला, तर या या अळीच्यासाठी आपल्याला कामगंध सापळे त्या ठिकाणी लावायचे. अशा प्रकारे काठीला अगदी कामगंध सापळा त्या ठिकाणी पिकापेक्षा एक ते दीड फूट उंचीवर लावणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये एकरी दोन संनियंत्रणासाठी आपल्याला स्पोडोप्टराचे दोन आणि जे की हेलिकॉर्प आहे त्याचे दोन, अशा प्रकारे एकत्रित चार कामगंध सापळे लावायचे. आणि त्यासाठी स्पोडोप्टरासाठी स्पोडोल्यूर आणि हेलिकॉर्पासाठी हेलिल्यूर लावायचा आहे. आणि या सापळ्यांमध्ये पतंग यायला लागले की त्या ठिकाणी आपण साध्या अंडेनाशक निंबोळी अर्काचा वापर करू शकतो. त्याशिवाय प्रोफेनफॉस सारखं अंड साधं अंडेनाशक आहे त्याचा सुद्धा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याशिवाय जे अंडी आणि अळीग्रस्त पाने आहेत ती सुद्धा तोडून किडीसह नष्ट करावी लागणार आहे, किडीसह तोडून नष्ट करावी लागणार. अं, त्यानंतर हिरवी घाटे अळी व तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीसाठी आपल्याला पक्षी थांब्यांचा सुद्धा वापर करायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पक्ष्यांचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. आणि पक्षी जे आहेत त्यांना बसण्यासाठी जर का निवारा उपलब्ध करून दिला तर ते आजूबाजूच्या पेरिफेरीमध्ये जे काही आळ्या असतात त्यांना अगदी बरोबर टिपून त्या ठिकाणी हे करतात. आपण बऱ्याचदा शिफारस करतो की पिकामध्ये एक टक्का ज्वारी किंवा बाजरीचं मिसळणं गरजेचं आहे. त्याचा उद्देश हाच होता की पक्ष्यांना बसण्यासाठी जागा मिळायला पाहिजे. म्हणून आपण आता शेतामध्ये बिना खर्चिक दोन काठ्या एकमेकाला इंग्रजी टी आकाराप्रमाणे बांधल्या, पक्ष्यांना एक प्रकारे पक्षी थांबा तयार होतो आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारे जैविक पद्धतीने नियंत्रण नैसर्गिकरित्या झालेलं आढळून येतं. याशिवाय आता तंबाखू पाने खाणाऱ्या S L N P V हा घटक सुद्धा काही प्रयोगशाळांमध्ये उपलब्ध होतोय. Spodoptera litura N P V virus हा दुसऱ्या अवस्थेपर्यंतच्या ज्या आळ्या आहेत त्यासाठी परिणामकारक होतो आणि त्यांना रोग करून तो याच्या माध्यमातून सुद्धा विशेषतः तंबाखू पाने खाणाऱ्या अळी त्याचा आपण नियंत्रण मिळवू शकतो. आणि आता दुसरा महत्वाचा आणि याबाबत जॉईंट ॲग्रोस्कोप मध्ये आम्ही अलीकडे मागच्या वर्षी शिफारस दिलेली तो म्हणजे नोमोरिला या बुरशीची चार ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. आता आपण पाहतोय की वातावरणामध्ये रिमझिम पाऊस असल्यामुळे जवळपास साठ सत्तर टक्क्यापर्यंत आर्द्रता आहे आणि या आर्द्रतेमध्ये जर का आपण ही नोमोरिला बुरशीची आपण फवारणी केली, कारण ही एक कीटकांना बुरशीजन्य रोग करणारी कीड म्हणजे आळ्यांना रोग करणारी ही बुरशी आहे, म्हणजे उपयुक्त बुरशी आहे. याची जर का फवारणी केली तर ही आपोआप त्या ठिकाणी एखादा थेंब जरी त्या आळीवर पडला तर आपोआपच त्या पूर्ण आळीवरती ही बुरशी वाढायला लागते आणि आळी मारल्या जाते आणि एक प्रकारे चांगल्या जैविकरित्या नियंत्रण होतं. आणि ही बुरशी विद्या विद्यापीठामध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये जर का शेतकऱ्यांनी मागणी नोंदवली तर यात ही बुरशी सुद्धा आमच्याकडे त्या ठिकाणी विक्री केल्या जाते.
यानंतर काही जे जैविक पद्धतीमध्ये काही कीटक आहेत, कॅराबेट भुंगे असतील, काही ढेकूण असतील, ते सुद्धा कीड नियंत्रणामध्ये फार मोठ्या प्रमाणात उपयुक्त असतात. त्यामध्ये ते अळ्यांना खाण्याचं काम करतात. काही जे ढेकूण आहेत ते अळीच्या शरीरातलं जे काही अळीचं रक्त म्हणतो, ज्याला आपण हिमोलिम्फ म्हणतो, त्यांना शोषण्याचं काम करतात आणि कीड नियंत्रणामध्ये महत्वाचा उपयोग करतात. यांचं सुद्धा संवर्धन झालं पाहिजे. असे जर कुठे दिसून येत असेल तर त्या ठिकाणी फवारणी आपण लांबवणं गरजेचं आहे. मग आता यासाठी काय करणं गरजेचं आहे आता, तर एकत्रितपणे चक्रीभुंगा आहे, खोडमाशी आहे, तर यासाठी मग काही कीटकनाशक तर कुठली वापरली पाहिजे. साधारणतः चक्रीभुंगा आहे, खोडमाशी दिसते, काही प्रमाणात तुमचे तंबाखूची पाने खाणारी अळी आहे, तर मग यासाठी जे कीटकनाशक वापरायचे आहेत त्यासाठी केंद्रीय कीटकनाशक बोर्डाने जे काही नोंदणीकृत कीटकनाशक आहेत, ज्याला आपण लेबल क्लेम कीटकनाशक म्हणतो, म्हणजे ज्या कीटकनाशकाचा वापर त्या पिकामध्ये उपयोग करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, त्यावरच्या ट्रायल झालेल्या आहेत, जेणेकरून की त्याचा अत्यंत चांगल्या प्रमाणे परिणाम दिसून येईल, अशाच कीटकनाशकांचा आपण वापर करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये चक्रीभुंग्यासाठी प्रोफेनोफॉस पन्नास सीसी वीस मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे वापरायची शिफारस आहे. त्यासोबत क्लोरॅन्ट्रेनिप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली, थायाक्लोप्रिड एकवीस पॉईंट पाच पाच एस सी पंधरा मिली, इथिऑन हे जे कीटकनाशक आहे हे आळ्या, चक्रीभुंगा यासोबतच पांढऱ्या माशीसाठी सुद्धा उपयुक्त ठरते, ते तीस मिली या प्रमाणात वापरायचे. याशिवाय थायमिथॉक्झॅम बारा पॉईंट सहा अधिक लॅम्बडा सॅलिथिन नऊ पॉईंट पाच झडसी हे एक संयुक्त कीटकनाशक आहे, ज्यामध्ये आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य दोन्ही कीटकनाशकाचा समावेश केलेला आहे. तर हे कीटकनाशक सुद्धा रस शोषणाऱ्या किडी, त्याचबरोबर खोडा खोडकिड्या, चक्रीभुंगा आणि आळ्या यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. तर याचा जर का आपण वापर केला तर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळू शकतो. याशिवाय जर का प्रादुर्भाव थोडासा जास्त असेल तर मात्र आपल्याला थोड्याशा वेगळ्या कीटकनाशकाकडे जावं लागतं. त्यामध्ये मग इंडॉक्साकार्ब पंधरा पॉईंट आठ एस सी सहा पॉईंट सात मिली, काही संयुक्त कीटकनाशक सुद्धा चांगले दिसून आले, त्यामध्ये नोवालुरान पाच पॉईंट पंचवीस अधिक इंडॉक्साकार्ब चार पॉईंट पन्नास एस सी, जे की केंद्रीय कीटकनाशक बोर्डाच्या यादीमध्ये सुद्धा आहे सोयाबीनवर सोळा पॉईंट पाच मिली. फ्लुबेंडामाइड नावाचं एक चांगलं कीटकनाशक आहे, विशेषतः आळ्यांसाठी आणि खोडकिडीसाठी एकोणचाळीस पॉईंट पस्तीस एस सी तीन मिली. इमामेक्टिन बेन्झोएटचं एक पॉईंट नव्वद ईसीचं जे आहे ते सुद्धा सोयाबीनवर शिफारशीत आहे, एक पॉईंट नव्वद ईसी वाला, तर ते आठ पॉईंट पाच मिली या प्रमाणात वापरायचे. याशिवाय चक्रीभुंगा आळीसाठी अजून टेट्रानिलिप्रोल नावाचं एक नवीन कीटकनाशक बाजारामध्ये आलेलं आहे, अठरा पॉईंट अठरा एस सी पाच मिली. आणि ज्या ठिकाणी पिवळा मोजक दिसून येत आहे, तुलनेने जास्त प्रमाणामध्ये आहे, पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त आहे आणि अळी आहे, अशा ठिकाणी मात्र विशेष बाब म्हणून ॲसिटामिप्रिड पंचवीस एस सी अधिक बायफेन्थ्रिन पंचवीस डब्ल्यू जी हे संयुक्त कीटकनाशक पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पंपाला याप्रमाणे वापरण्याची शिफारस केली. आणि जर का पेट्रोलचा पंप असेल तर हे प्रमाण जे आहे ते तीन पट करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण हे ही आमची मागच्या दोन हजार तेवीस जॉईंट ॲग्रोस्कूलची जैविक पद्धतीने किडींचं व्यवस्थापन, विशेषतः अळीवर्गीय किडींचं व्यवस्थापन करण्यासाठी नोमोरिया रिलायची जी शिफारस मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याची शिफारस केलेली आहे आणि त्याचं जो काही ड्राफ्ट आहे तो मी आपल्यासमोर या स्क्रीनवर दाखवते. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. यानंतर सध्या जो अजून मराठवाड्यामध्ये आम्ही जे काही फील्ड व्हिजिट्स केल्या तर यामध्ये बहुतांश ठिकाणी आम्हाला सोयाबीनवर पिवळा मोझॅक दिसून येत आहे, काही ठिकाणी हिरवा मोझॅक दिसून येते. आता मोझॅक जो रोग आहे सोयाबीनचा हा एक विषाणूजन्य रोग आहे, विषाणूमुळे हा रोग होतो, परंतु हा विषाणूंचा प्रसार जो आहे तो मात्र किडींच्या मार्फत होतो. त्यामुळे आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की विषाणूजन्य रोगांना आल्यानंतर विषाणूंसाठी आपण कुठल्याही कीटकनाशकाचा वापर करू शकत नाही, परंतु प्रतिबंधात्मक उपाय म्हणून याचे जे वाहक कीटक आहेत त्यांना आपण त्यांचं व्यवस्थापन जर का केलं तर हा या रोगाचा प्रसार टाळू शकतो. त्यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता पिवळा मोजक जर का ओळखायचा म्हटलं तर असे पानं आकसल्यासारखे तुम्हाला दिसून येतील आणि पूर्णतः पिवळसर टिपके त्यावर दिसतील आणि कालांतराने पिवळे सुद्धा झालेले दिसतील. आता लोह आणि जो पिवळा मोजक आहे यामध्ये फरक जर का म्हटलं तर लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जर का असेल तर पानं एकदम असे चांबडीसारखे दिसायला लागतात, त्यावर कुठल्या प्रकारे आकसल्यासारखे दिसत नाही आणि मोझॅकमध्ये पाणी आकसलेले दिसत. हा एक शेतकरी बंधूंनी हा जो ओळखण्यामध्ये जो गफलतपणा होतो तो लक्षात घेणं गरजेचं आहे. मग यासाठी काय करायचं, रोगग्रस्त झाडे जर का दिसली तर ते काढून त्वरित नष्ट करणं गरजेचं आहे. कारण अशा रोगग्रस्त झाडांवर पांढरी माशी जर का उपजीविका केली किंवा त्यांनी रसशोषण केला आणि चांगल्या झाडावर जर का ती पांढरी माशी जाऊन परत त्या ठिकाणचा रसशोषण केला तर त्यासोबत तो विषाणू सुद्धा त्या ठिकाणी प्रसारित होतो. त्यामुळे रोगग्रस्त झाडे उपटून एक तर जमिनीमध्ये पुरून टाकून नष्ट करणं गरजेचं आहे. त्याशिवाय नत्रयुक्त खताचा जास्त वापर केला की कायिक वाढ जास्त होते आणि त्या ठिकाणी रसशोषण करणाऱ्या किडी सुद्धा आकर्षित केल्या जातात. त्यामुळे नत्र नत्रयुक्त खताचा संतुलित वापर करावा किंवा आता सोयाबीनमध्ये नत्रयुक्त खताची फारशी गरज नसल्यामुळे तो करू नये. त्याशिवाय मूग उडीद यांसारख्या पर्यायी खाद्य वनस्पतीवर सुद्धा पिवळा मोजाचा प्रसार होतो. त्यामुळे ज्या ठिकाणी मूग उडीद आहे त्या ठिकाणी सुद्धा काळजी ठेवणं गरजेचं आहे. त्याशिवाय काही तण जे आहेत पेटारी सारखे असेल त्यावर पांढरी माशी मोठ्या प्रमाणात दिसून येते, काही वेलवर्गीय याच्यावर हा मोजाक दिसून येतो, तर अशी वेल सुद्धा त्या ठिकाणच्या बांधांवर वगैरे असतील तर काढणं गरजेचं आहे. त्याशिवाय पांढरी माशी जी आहे ती पिवळ्या रंगाकडे आकर्षित होत असल्यामुळे पिवळ्या रंगाचे चिकट सापळे साधारणतः दहा ते पंधरा हे संनियंत्रणासाठी आणि पन्नास चिकट सापळे हे आपल्या मोठ्या प्रमाणात पांढरी माशीला अट्रॅक्ट करण्यासाठी लावण्याची शिफारस केली आहे. याशिवाय पांढरी माशीसाठी पाच टक्के निंबोळी अर्काची प्रतिबंधात्मक फवारणी घेतली त्या ठिकाणी सुद्धा पांढरी माशी कमी प्रमाणात दिसते. जैविक कीटकनाशकांमध्ये आपण वर्टिसिलियम लिकॅनीचा वापर जर का केला तर तो सुद्धा पांढरी माशीसाठी परिणामकारक ठरतो. वर्टिसिलियम लिकॅनी साधारणतः चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात जर का फवारणी घेतली तर पांढऱ्या माशीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. याशिवाय आता जो शेवटचा उपाय म्हणून प्रतिबंधात्मक उपाय म्हणून मी आता मगाशी पण सांगितलं त्याप्रमाणे ॲसिटामिप्रिड पंचवीस टक्के अधिक बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी जे की एका एकरसाठी शंभर ग्रॅम आहे आणि जर का पंपाचा विचार केला आपण तर पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे मिक्स करणं, त्याचा जो लेबल क्लेम कीटकनाशक आहे त्याचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर फवारणीसाठी वापरण्यात येणारं पाणी सुद्धा फार महत्वाचं आहे. त्याचा पीएच जो आहे तो पाच ते सातच्या दरम्यान असावा आणि पाणी शुद्ध असावं. खराब पाणी वगैरे जर का झालं तर याचा रिझल्ट चांगला मिळत नाही. त्याशिवाय दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, कारण कीटकनाशकाचा जो काही काळजी जी आहे फवारणी करते वेळेस ती घेणं सुद्धा फार गरजेचं आहे. त्यासाठी फवारणी करते वेळेस चष्मा असेल, हातमोजे असेल, तोंडावर मास्क असेल, संरक्षित कपड्याचा वापर आहे याचा वापर करावा. त्यासोबतच कुठल्याही पदार्थाचं सेवन फवारणी चालू असताना करणं टाळणं गरजेचं आहे. आणि बिगर हंगामी सोयाबीनची लागवड सुद्धा बरेच शेतकरी आता रबीमध्ये करतायत, जेणेकरून त्यामुळं जो ह्या किडींच्या जीवनक्रमात खंड पडत नाहीये आणि पुढील हंगामात सुद्धा त्या किडीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळं एक लक्षात घ्यायचं की आपल्याला बिगर हंगामाची लागवड जी आहे सोयाबीनची ती सुद्धा टाळायची आहे. तर अशा प्रकारे आपण सोयाबीनवर येणाऱ्या ज्या काही किडी आहेत आणि विशेष करून सध्याचा जो पिवळा मोजाचा जो रोग आहे तर त्याबाबत सुद्धा व्यक्तिमत्वपणे मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या उपरी शेतकरी बंधूंचे काही प्रश्न असतील किंवा काही त्यांच्या शंका असतील तर माझा नंबर सुद्धा स्क्रीनवर या ठिकाणी दिसतोय, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य आठ वीस चोवीस या मोबाईल नंबरवर जर का संपर्क केला शेतकरी बंधूंनी तर त्यांच्या समस्यांचं मी त्या ठिकाणी दूरध्वनीच्या माध्यमातून सुद्धा उपाययोजना करत. याशिवाय आमच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं व्हॉट्सअप चॅनल आहे V N M K V channel, याच्यावर सुद्धा जर का आपण माहिती जर का पाहिली तर बऱ्याचशा या गोष्टी येतात, याबाबतची माहिती आम्ही रेग्युलर अपडेट करतो. त्याशिवाय क्रॉपसॅपच्या माध्यमातून सुद्धा आम्ही दर आठवड्याला जी काही विविध समाज माध्यम आहेत त्यावर सुद्धा त्या त्या आठवड्यातल्या परिस्थितीनुसार जी काही जो पीक सल्ला आहे तो सुद्धा आम्ही पूर्ण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्व एस च्या माध्यमातून, जे डी एच्या माध्यमातून आम्ही तो पूर्ण प्रसारित करण्याचं काम करतोय. तरी शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे सोयाबीनवरील किडींचं वेळीच व्यवस्थापन करून योग्य ती खबरदारी घ्यावी, जेणेकरून होणारं संभाव्य नुकसान टाळलं जाईल. कृषी आयुक्तालयाने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि जो शेतकरी बंधूंशी संवाद साधता आला त्याबद्दल मी कृषी आयुक्तालयाचे त्यांचे जी काही सर्व टीम आहे या यंत्रणेमधली या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
सर, आपल्याला काही प्रश्न आलेत प्रेक्षकांकडनं.
हा
त्यामध्ये एक होता की सोय सोयाबीन येलो मोझॅक आणि शेंगा भरणीसाठी उपाय, तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन बघू शकता. सरांनी बऱ्यापैकी त्यावर उपाययोजना सांगितल्यात. आणि पवन पवनकडे विचारतायत की वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठ शेतीविषयक जे कार्यक्रम होतात किंवा प्रशिक्षण होतात याविषयीच्या माहितीसाठी आम्हाला कुठे संपर्क करावा लागेल?
हा चालेल.
पहिला जो प्रश्न आहे की सोयाबीनवरचा जो पिवळा मोझॅक आहे त्यावर मी आताही बोललो आहे की हा जो रोग आहे हा विशेष करून पांढरी माशी या किडींमुळे प्रसारित होतो. त्यामुळे आपल्याला पांढरी माशीचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीला पिवळे चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. तणांवर वेलवर्गीय जी काही तण असतील त्यावर पिवळेपणा दिसून येत असेल तर तसे तण त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी पिवळे चिकट सापळे आणि रासायनिक कीटकनाशकांमध्ये ॲसिफेट पंचवीस टक्के आणि बायफेथ्रिन पंचवीस टक्के या कीटकनाशकाची फवारणी जर का केली आपण तर पिवळा मोजाक हा प्रतिबंधात्मक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी दिसून येतो, त्या ठिकाणी आपल्याला रोखता येऊ शकतो. आणि जी काही रोगग्रस्त झाडं आहेत ती मात्र काढून नष्ट करणं फार गरजेचं आहे, ही त्याबाबत काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी दुसरा एक सांगितलं होतं की सोयाबीनमध्ये शेंगा भरण्यासाठी काय केलं पाहिजे. तर सोयाबीन पिकामध्ये हे एक म्हणजे द्विदलवर्गीय पीक आहे आणि नत्र स्थिरीकरणाचं काम करत असतं, म्हणजे पुढच्या पंचवीस दिवसानंतर त्याच्या मुळांवर गाठी असतात, म्हणजे नत्राचं स्थिरीकरण आपोआप करतं. तर यामध्ये तुम्ही फार काय करण्याची जे काही खताची संतुलित मात्रा दिली असेल तर फार गरजेची नाही, परंतु काही जर का कमतरता दिसून येत असेल, पानांवर पिवळसरपणा दिसून येत असेल किंवा काही सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षण दिसून येत असतील तर ग्रेड दोनचे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत तर त्याची आपण फवारणी साधारणतः पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून घेऊ शकता किंवा झिरो झिरो पन्नास हे जे एनपीके आहे ज्यामध्ये पालास आहे, पालास हा दाणे भरण्यामध्ये महत्वाचं काम करतो, तर या खताची किंवा झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास जरी घेतला आपण तरी त्या ठिकाणी दाण्यांची जी काही किंवा शेंगाची भरणी आहे ती चांगल्या प्रकारे होईल. त्यानंतर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कार्यक्रम असतात त्याबाबत आम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल जे आहे त्याच्या माध्यमातून माहिती देत असतो. त्याशिवाय संपर्कासाठी आपण झिरो चोवीस बावन्न बावीस नऊ हजार आमच्या माहिती केंद्राचा दूरध्वनी क्रमांक आहे, यावर जरी फोन केला आपण तरी आपल्याला त्या ठिकाणी कार्यक्रमाविषयी माहिती मिळू शकते. झिरो चोवीस बावन्न बावीस नऊ हजार.
खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती इतक्या सोप्या भाषेत सन्माननीय लाड सरांनी आपल्या समोर ठेवली आहे, यामुळे मी सरांचे आभार मानते. सोबतच पवन खाडे विचारतात की भाजीपाला पिकामध्ये जैविक कीड नियंत्रण कसे करावे, तर नक्कीच आम्ही तुमच्या या प्रश्नावरही पुढील वेबिनार मालिका घेऊन येऊ, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती दिल्या जाईल. आणि विशेष करून धन्यवाद सर्व ऑडियन्सचे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम करतोय ते हे बघतायत, त्यामुळे विशेष आभार. परत विजय विचारतायत की फ्लोरिंग स्टेजमध्ये कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा? फ्लावरिंग स्टेजमध्ये तुम्हाला प्रश्न.
जे फ्लावरिंग स्टेज आहे तर यामध्ये प्रामुख्याने सोयाबीनमध्ये आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे की जे जहाल कीटक वर्गीय कीटक म्हणजे जे की रेड टँगल इन्सेक्टिसाइड ज्याला म्हणतो आपण, त्याचा वापर आपण टाळावायचा आहे. कारण काय असतं की बऱ्याचदा त्या ठिकाणी पॉलिनेटर्स जे असतात, परागीभवन करणारे किडी, तर त्या सक्रिय असतात आणि त्यांना अपाय होऊ नये म्हणून त्या टाळा. परंतु आताच्या परिस्थितीमध्ये जे काही कीटकनाशक आहेत त्यात emamectin benzoate one point nine E C ते एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. त्याशिवाय क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल हे सुद्धा कीटकनाशक आपण फवारणी म्हणजे फुल अवस्थेमध्ये घेऊ शकता. फ्लुबेंडामाइडचा सुद्धा वापर करू शकता. फक्त सिंथेटिक पायरेथॉइड गटातले कीटकनाशक असतील किंवा मग ज्यांना रेड ट्रायंगल दिलेला आहे अशा कीटकनाशकाचा मात्र वापर आपण त्या ठिकाणी कटाक्षाने टाळावा.
धन्यवाद सर. आपले प्रेक्षकही आपले आभार मानतायत माहिती दिल्याबद्दल आणि प्रेक्षकांचे पुन्हा एकदा धन्यवाद. अजूनही तुमचे काही प्रश्न असेल अर्थातच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात. ह्या वेबिनार मालिकेची सुरुवातच आपण शेतकऱ्यांना माहिती मिळावी, योग्य ती माहिती मिळावी यासाठी केली आहे. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील वेबिनार मालिकेत नवीन प्रश्नांसह आणि नवीन उत्तरांसह. तोपर्यंत थांबूया. नमस्कार.
नमस्कार.